कृषी वार्ता, पीक सल्ला, हवामान अंदाज आणि दैनिक बाजारभाव यासाठी महाराष्ट्राच्या शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीच्या या चिन्हावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्याला नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहते. नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण बावीस जानेवारीचे कापूस या पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे आहेत. परतूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे आणि सरासरी पाच हजार तीनशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे. किनवट बाजार समितीमध्ये पाच हजार तीनशे दहा रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. राळेगाव बाजार समितीमध्ये पाच हजार चारशे नव्वद रुपये, जालना बाजार समितीमध्ये पाच हजार तीनशे पन्नास रुपये, परभणी बाजार समितीमध्ये पाच हजार सहाशे पंचवीस रुपये, मनोद बाजार समितीमध्ये पाच हजार सहाशे दहा रुपये, वरोरा बाजार समितीमध्ये पाच हजार चारशे बत्तीस रुपये, वरोरा खांबाडा बाजार समितीमध्ये पाच हजार तीनशे ऐंशी रुपये, काटोल बाजार समितीमध्ये पाच हजार दोनशे पन्नास रुपये, वरोरा शेगाव बाजार समितीमध्ये पाच हजार तीनशे बासष्ट रुपये, यावल बाजार समितीमध्ये पाच हजार दोनशे रुपये, किल्ले धारूर बाजार समितीमध्ये पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. तसेच गंगाखेड बाजार समितीमध्ये पाच हजार चारशे पन्नास रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, असेच शेतीविषयक बाजारभाव व्हिडिओ, हवामान अंदाज, पीक सल्ला आणि इतर शेतीविषयक व्हिडिओसाठी महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करा. तसेच सोयाबीन व इतर शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी या डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक दिलेली आहे त्या लिंकमधील चॅनलमध्ये आपल्याला ते व्हिडिओ बघायला मिळतील. तर त्यासाठी आपण त्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.